मित्रांनो नमस्कार. उस्मानाबादी शेळ्या आणि बोकड जास्त क्वांटिटीमध्ये विक्रीसाठी आहेत, सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. या पहा, सुरुवातीला या शेळ्या पहा, बोकड पुढे पाहूया. पाहू शकता आपण प्युअर उस्मानाबादी, 4 दात 6 दातावर आहेत शेळ्या, गाभण आहेत, 3.5 ते 4 महिने खात्रीशीर गाभण आहेत. सरासरी वजन 35 ते 40 किलोपर्यंत. प्युअर उस्मानाबादी, 4 दात 6 दात, 3.5 ते 4 महिने खात्रीशीर गाभण, वजन सरासरी 35 ते 40 किलोपर्यंत. आपल्याला पसंत पडेल ती शेळी आपण खरेदी करू शकता. कुणाला 100, 200, 500 नग योजनेसाठी लागत असेल तरीही मिळतील. आणि यानंतर बोकड पहा, हे पहा समोर हे बोकड आहेत 5 ते 7 महिन्याचे, वजन सरासरी 15 ते 30 किलोपर्यंत. वय 5 ते 7 महिने, वजन सरासरी 15 ते 30 किलोपर्यंत. बोकडांचा दर आहे 400 रुपये किलोप्रमाणे, शेळ्यांचा दर आहे 350 रुपये किलोप्रमाणे. शेळ्या कोणी कमीत कमी 25 नग खरेदी करणार असाल तर 500 किलोमीटरपर्यंत वाहतूक सुविधा मोफत दिली जाईल. मोबाईल नंबर आहे 9561852106. तर या नंबरवर संपर्क करा मित्रांनो, कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. सर्व विक्रीसाठी आहेत व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या शेळ्या आणि बोकड प्युअर उस्मानाबादी. धन्यवाद.